रामकृष्ण हरी. तर आज आपण तुकाराम महाराजांच्या गाथ्यातील 184 क्रमांकाचा अभंग बघूया. तो अभंग कोणता आहे? पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. हा अभंग आहे आणि या अभंगाचा अर्थ आपण एकदम सोप्या भाषेमध्ये बघूया. आणि तुम्हाला कोणत्या अभंगावर व्हिडिओ पाहिजे ते कमेंटमध्ये सांगा. चला अभंगाला सुरुवात करूया. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संतांचिया भाव, तुका म्हणे पापे जाती संतांचिया जपी. तर चला या अभंगाचा अर्थ बघूया. साधू संतांची महती गाताना महाराज म्हणतात, सज्जनांची नावे घेतल्याने सुद्धा मनुष्य पुण्यवान होतो. म्हणूनच माझी वाचा त्यांचे नाम घेणे सोडित नाही, कारण तेवढ्यानेच मोठा लाभ फुकट मिळतो. संतांच्या पायी भक्तिभाव ठेवणे म्हणजे मनाला विश्रांती देणेच होय. संतांच्या नामाचा जप केल्यानेही पापे नष्ट होतात. तर खूप छान प्रकारे अभंगाचा अर्थ सांगितलेला आहे. चला भेटूया पुढच्या अभंगात.